नमस्कार. वसुआत्या आणि रम्या खूपच घाबरलेले असतात, कारण लग्नाचे फोटो पार्थ आणि काव्या बघत असतात. तेव्हा पार्थ काव्याला म्हणत असतो, काव्या इथेच काहीतरी धागेदोरे सापडणार, कारण आमच्या लग्नातून नंदिनीला जेव्हा गायब करण्यात आलं होतं तेव्हा तिथे व्हिडिओ करण्यातसुद्धा आले होते, म्हणजे फोटोसुद्धा असणारच की नंदिनीला कुणी गायब केलं ते. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ तुम्ही फोटो नीट बघा. इकडे रम्या खूपच घाबरलेली असते. रम्या वसुआत्याला म्हणत असते, आई आई हे काय होऊन बसलं, आई ही परिस्थिती खूपच भयानक आहे, मला खरंच कळत नाही की काय करावं ते, पण आई काहीतरी केलं पाहिजे, तेही लवकरात लवकर, नाहीतर आपला सगळा प्लॅन फिसकटला. हे ऐकताच चांगलाच धक्का वसुआत्याला बसतो. तेवढ्यात तिथे मंजू आलेली असते. मंजू बोलते, ताई ताई तुला काळजी करायची गरजच नाही, कारण ताई मी त्या अल्बममधला पुरावाच गायब केलाय. हे ऐकताच मोठ्यानी रम्या बोलते, म्हणजे म्हणजे मावशी तू काय केलंयस ते मला नीट सांगशील का? तेव्हा मंजू स्वतःच्या हातातील तो फोटो रम्या आणि वसुआत्याला दाखवते. तो फोटो बघितल्यानंतर खूपच रम्या आणि वसुआत्याला बरं वाटतं. त्या दोघी खूपच खुश असतात. पण शेवटी वसुआत्या तो फोटो जाळण्याचा प्रयत्न करते, पण तो फोटो काही केल्या जाळला जात नसतो, म्हणून रम्या तो फोटो चक्क फाडूनच टाकते. तो फोटो फाडल्यानंतर रम्या बोलते, आई काळजी करायची गरज नाही. तर इकडे काव्य आणि पार्थला तो फोटो मिळालेला असतो. त्यावेळेला नंदिनी आणि जीवा तो फोटो बघत असतात. तेव्हा नंदिनी बोलते, हाच आहे तो दीपकचा मित्र ज्याने मला किडनॅप करण्यासाठी मदत केली होती. हे ऐकताच काव्य आणि पार्थ एकमेकांकडे बघायला लागतात. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय झालंय, तुम्ही असे काय एकमेकांकडे पाहताय? तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई ताई मी या माणसाला ओळखते, ताई माझा हा माणूस चांगलाच ओळखीचा आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय तुम्ही या माणसाला ओळखता, पण कोण आहे? तेव्हा मात्र सांकेतिक भाषेमध्ये रम्या काव्या सगळं काही नंदिनी आणि जीवाला सांगत असते. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, म्हणजे म्हणजे मला आता हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई फक्त तू नाही, यावेळेला पद्धत तुझी पण ॲक्शन माझी. यावेळेला दाखवून द्यायचं आपलं आयुष्य ज्याने बर्बाद केलं त्याला मदत करणाऱ्या या नराधमाला आपण चांगलंच तुडवायचं, या नराधमाची चांगलीच धिंड काढायची, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. हे ऐकताच पार्थ बोलतो, काव्या काव्या जे काही कराल ते नीट सांभाळून करा, काव्या, काही झालं तरी हा महत्त्वाचा पुरावा आपल्या हातून जाता कामा नये. जर का हा पुरावा आपल्या हातून गेला तर सगळंच संपलं. काव्या, तुम्हाला माझ्या बोलण्याचा अर्थ समजतोय? तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो मला समजतोय अर्थ. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. मी सगळ्या गोष्टींचा नीट विचार केलाय आणि नंतरच तुम्हाला एक गोष्ट मी सांगते, ती म्हणजे या नराधमाची चांगलीच वाट आपण लावायची. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी हॉस्पिटलमध्ये आलेली असते, तिच्यासोबत काव्या पार्थसुद्धा आलेले असतात. तेवढ्यात नंदिनीचं लक्ष तिच्या आनंद निवासमधल्या काम करणाऱ्या ताईकडे जातं आणि ती मोठ्याने हाक मारते. तेव्हा मात्र तिचा भाऊ पाठमोरा असतो. तेव्हा मात्र ती ताई नंदिनीला येऊन मिठी मारते आणि नंदिनीला बोलते, नंदिनी नंदिनी बरं झालं तू आलीस. नंदिनी मी तुझीच वाट बघत होते, बरं झालं तू आलीस. नंदिनी बघ ना ग काय होऊन बसलं, माझ्या भावाच्या लहान मुलाला काचेच्या पेटीत ठेवलंय. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो ना, ठेवणारच ना, कारण बापाने अशी काही कृत्य केली आहेत की त्या कृत्याची शिक्षा त्या लहान बाळाला भोगावी लागते. काय ना, आपण कोणताही विचार करत नाही की आपण कसं वागतो ते, पण पाठीमागे आपलं कुटुंब असतं आणि त्या कुटुंबाला काय काय वेदना भोगाव्या लागतात याचा आपण विचारच करत नाही, फक्त आपण दुसऱ्याचा विचार करतो. तेव्हा लगेच ती ताई बोलते, नंदिनी अगं असं का बोलतेस? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई तुला तर माहितीच आहे, नंदिनी ताईचं लग्न पार्थ बरोबर ठरलं होतं, पण अचानक माझ्यासोबत झालं. नंदिनी ताईला लग्नातून गायब करण्यात आलं होतं आणि त्या दीपकला, नालायक दीपकला दुसरं तिसरं कोणी नाही तर तुझ्या भावाने मदत केली होती. हे ऐकताच त्या ताईच्या पायाखालची जमीनच सरकते. ती ताई बोलते, काय बोलताय तुम्ही, मला खरंच कळत नाहीये, प्लीज प्लीज तुम्ही असा विचार नका ना करू. तेव्हा मात्र ती ताई असं बोलताच नंदिनी बोलते, मी कधी खोटं बोललीये? मी कधीच खोटं बोलत नाही, जे आहे ते तोंडावर. आणि खरं सांगायचं तर माझ्यावरती विश्वास ठेव, तुझा तो नराधम भाऊ कुठे आहे? तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की समोरूनच तो येत असतो. तो पाठमोरा तर उभाच असतो, पण तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात पार्थ त्याची कॉलर पकडतो. जीवासुद्धा त्यांच्या सोबतच असतो. जीवा तर त्याला तूड तूड तुडवतो. तेव्हा लगेच ती ताई बोलते, जीवा जीवा जरा थांबाल का? जीवा तुम्ही काळजी करू नका, मी स्वतः विचारते. आणि ती लगेच मोठ्याने विचारते, काय चाललंय? नंदिनी ताई जे काही बोलते ते खरं आहे का? नंदिनी कधीच खोटं बोलत नाही हे लक्षात ठेव तू, आणि माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास तर मात्र मी तुला सोडणार नाही, तर मात्र मी तुझी हालत जाम बेकार करेन. हे ऐकताच काहीच तोंडातून शब्द दीपकचा मित्र काढत नाही. तेव्हा मात्र नंदिनी पुढे होते आणि नंदिनी बोलते, बघितलीस माझ्या आयुष्याची कशी वाट लागली? मला माझ्या आयुष्याचं काही नाही वाटत, पण मला जीवाच्या आयुष्यांचं वाटतं. त्यांच्या आयुष्यात आलेला गोंधळ तो मला नको वाटतो. कायमचं त्या गोंधळापासून मला त्यांना लांब करायचं आहे, पण हे सर्व तुझ्यामुळे झालं. आमच्या नात्याची तर फरफट झालीच, पण जीवाच्या आणि काव्याच्या नात्याची सुद्धा. बोल ना, आता तरी उत्तर दे ना. तेव्हा मात्र तो बोलतो, प्लीज प्लीज मला माफ करा, असं नका वागू तुम्ही माझ्याशी. मला कळतंय, मला समजतंय, तुमच्या बोलण्याचा अर्थ मला कळतोय, पण प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा मात्र दीपक खूपच इकडे चिडलेला असतो. दीपक वसुआत्याला म्हणत असतो, अहो तुमच्या बहिणीने एकच फोटो गायब केलाय, पण बाकीच्या फोटोंचं काय? अहो जरा विचार करा ना तुम्ही, तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, गप्प बस, बाकीच्या फोटोंमध्ये तू नाहीच आहेस आणि मंजूनी सर्व फोटो बघितले, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्याने दीपक बोलतो, खरं सांगायचं तर तुमच्याशी हातमिळवणी करायची म्हणजे काळजी करायलाच पाहिजे. हे ऐकताच वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. तर इकडे नंदिनी खूपच चिडलेली असते. दीपकचा मित्र मात्र हादरलेला असतो. तो म्हणतो, ताई प्लीज, ताई प्लीज मला माफ करा, ताई माझा नाईलाज होता. तेव्हा मात्र त्याची ताई बोलते, पुरे, अरे मुळात तू असा कसा काय वागू शकतोस? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू जे काही वागलायस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता हॉस्पिटलमधून पार्थ जीवाने त्याला चांगलं तुडवत तुडवत घरात आणून सत्य वधून घेतलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.